माहीत नाही, पण आतापर्यंत साधारण 8 लाख प्रेक्षक मंडळींपर्यंत व्हिडिओ पोहोचलेले आहेत. कसे आहात तुम्ही सगळे आणि कुठून आहात, काय करताय, आपले व्हिडिओ पाहताय की नाही, कमेंट करून नक्की सांगा. आता आपण नवीन नवीन व्हिडिओ बनवायचं काम चालू आहे आणि त्याचंच संदर्भात बोलण्यासाठी आपण तुमच्यासाठी लाईव्ह आलेलो आहोत तुमच्यासोबत. तर मंडळी, आपल्या ज्या नवीन नवीन व्हिडिओ येत आहेत त्या भारी भारी इंटरेस्टिंग आहेत, कॉमेडीचे व्हिडिओ आहेत आणि चांगले चांगले व्हिडिओ आहेत. तर त्या व्हिडिओंचा आनंद नक्की घ्या आणि जास्तीत जास्त प्रेक्षक मंडळींपर्यंत शेअर करा. आपल्या आयडीवरती साधारण 15,000 पेक्षा जास्त प्रेक्षक मंडळी आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. आता लवकरच आपण चांगली एक मस्त यूट्यूबची, इंस्टाग्रामची चांगली फॅमिली बनवू आणि आपल्यासोबत चांगले चांगले प्रेक्षक मंडळी जोडले जातील. लाईव्ह येण्याचं कारण हेच होतं की नवीन नवीन व्हिडिओ मी बनवतोय आणि त्या तुमच्यापर्यंत घेऊन सुद्धा येतोय. त्याच्यावरती काम सुद्धा चालू आहे, व्हिडिओचे एडिटिंगचं, बनवण्याचं. तर व्हिडिओ तुम्हाला आपल्या कशा वाटतात हे पहिलं कमेंट करून नक्की सांगा. आतापर्यंत मी व्हिडिओ एडिटिंगचं काम चालू आहे आणि व्हिडिओ नवीन नवीन घेऊन येतोय, कॉमेडीच्या व्हिडिओ, गावच्या व्हिडिओ, कोकणातले व्हिडिओ. तर त्या व्हिडिओ तुम्हाला कशा वाटतात हे कमेंट करून नक्की सांगा. आणि मंडळी, तुमचं कोकणचा नानू यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत. आपल्या व्हिडिओ कॉमेडी आहेत, त्याच्यानंतरला कोकणातले आहेत, व्लॉग्स आहेत, गावच्या व्हिडिओ आहेत, गावच्या करामती ज्या ज्या काय करतो आपण त्या आहेत. खूप सारे व्हिडिओ आपण आपल्या आयडीवरती घेऊन येतोय. फक्त एवढंच की ज्या ज्या नवीन प्रेक्षक मंडळींपर्यंत आपले व्हिडिओ पोहोचत आहेत त्या सगळ्यांनी आपल्या चॅनलवर जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. लाईव्ह आलो होतो कारण तुमच्याकडे काही कल्पना असतील किंवा व्हिडिओच्या संदर्भात तुम्हाला काही बोलायचं असेल तर तुम्ही ते नक्की सांगू शकता. 12 जण लाईव्हला जोडले गेलेले आहेत. नमस्कार मंडळी, तुमचं कोकणचा नानू युट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत. मंडळी, 12 जण जे प्रेक्षक मंडळी आहेत त्यांचं नाव मला माहिती नाही, पण तुम्ही कुठून बोलताय किंवा तुमचं नाव जर सांगितलं तर मला तुमच्याशी बोलायला सोपं होईल. लाईव्ह यायचं एवढंच कारण होतं की आपण आपल्या आयडीवरती, चॅनलवरती नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येतोय आणि त्या व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवणं किंवा त्या व्हिडिओची माहिती सांगणं खूप गरजेचं असतं. आपल्यासोबत जे प्रेक्षक मंडळी जोडले गेलेले आहेत त्यांच्यासोबत कनेक्ट राहण्याचं एक लाईव्हचं माध्यम आहे आणि त्याच्यामधून मी तुमच्याशी लाईव्हला येत असतो, बोलत असतो. तर आज सुद्धा आलेलो आहे आणि नवीन नवीन व्हिडिओचं काम चालू आहे बघा. व्हिडिओ नवीन नवीन बनवण्याचं काम चालू आहे, तर त्याच्या संदर्भात तुमच्याशी बोलायला आलो होतो. अजून काही तुमच्याकडे काही विषय असतील तर ते मला जर कमेंट करून सांगितलं तर मला तुमच्याशी बोलायला आणि नवीन विषय घेऊन यायला सोपं होईल. कारण प्रेक्षक मंडळींना सुद्धा नवीन नवीन विषय सुचत असतात, काहींना वेळ नसतो व्हिडिओ बनवायला, त्या विषयावरती आपलं मत मांडायला. तर जर तुम्ही आम्हाला अशा विषयांवरती जर काही गोष्टी सांगितल्यात तर आम्ही त्या नक्की व्हिडिओच्या माध्यमातून प्रेक्षक मंडळींपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू.
45 जण लाईव्हला जोडले गेलेले आहेत. नमस्कार मंडळी, तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. तर आपला आजचा विषय असा आहे की तुम्हाला जर काही विषय असतील आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून किंवा व्हिडिओबद्दल की बाबा तुम्हाला काही सुचत असतील विषय, तर ते तुम्ही नक्की सांगा. आपल्या व्हिडिओचं काम चालू आहे बघा, व्हिडिओ बनवण्याचं काम चालू आहे. नवीन नवीन व्हिडिओ आपण अपलोड करण्याचं काम करतोय, एडिटिंगचं काम चालू आहे. आणि जे जे आपल्या आयडीवरती नवीन प्रेक्षक मंडळ आहेत त्यांचं सगळ्यांचं मनापासून स्वागत. आपल्या आयडीवर 15,000 पेक्षा जास्त प्रेक्षक मंडळी झालेले आहेत. आपल्याला अशीच आपली जी युट्यूब फॅमिली आहे ती वाढवायची आहे, जास्तीत जास्त प्रेक्षक मंडळींपर्यंत पोहोचायचं आहे, मनोरंजन करायचं आहे, ब्लॉग्स, माहिती, खूप साऱ्या गोष्टी द्यायच्या आहेत आणि त्या तुमच्या माध्यमातून मला पोहोचायचं आहे तुमच्यापर्यंत. तर तुमच्याकडे सुद्धा काही विषय असतील तर मला कमेंट करून सांगा, जेणेकरून मी त्या विषयांवरती अभ्यास करून त्यांची डिटेल्समध्ये माहिती घेऊन व्हिडिओ करेन त्यांच्यावरती, जेणेकरून काही प्रेक्षक मंडळी असे सुद्धा आहेत त्यांना त्यांच्या हॉटेलची माहिती द्यायची आहे, त्यांना त्यांच्या जागेची माहिती द्यायची आहे, ते काम काय करतात, त्यांचा बिझनेस काय करतात, त्यांची शेती आहे, बागायतदार आहेत, या सगळ्या गोष्टी आपण पोहोचवण्याचं माध्यम हे आपलं युट्यूब चॅनल आहे. तर तुम्ही आम्हाला कॉन्टॅक्ट करू शकता, आम्ही तुमच्यापर्यंत येऊ आणि त्या त्या गोष्टी एक्सप्लोअर करू आणि माहिती देऊ. येण्या जाण्याचा आम्ही फक्त खर्च घेतो, बाकी काही नाही, बाकी चार्जेस असं काही नाही आता आपले. फक्त आपण प्रमोशनच्या व्हिडिओ ज्या जागेवरती जायचं आहे तिथल्या जागेच्या माहिती आणि तिथे जाण्या येण्याचा खर्च आपण आता घेतो. फक्त एवढंच की जास्त जर लांब असेल तर, म्हणजे 2-4 दिवसाचा प्रवास असेल तर करू शकत नाही, पण गावसाठी ज्या आपल्याला व्हिडिओ करायचे आहेत त्या आपण अशा माध्यमातून करतो. आणि बाकी मंडळी तुम्ही कसे आहात आणि कुठून बोलताय हे कमेंट करून नक्की सांगा. 34 जण लाईव्हला जोडले गेलेले आहेत. नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. आपण आपल्या घरी आता आपल्या सुट्टी असते आपल्या सोमवारची, आणि या सोमवारच्या दिवसात आपण व्हिडिओचं काम करतो. एक दिवस मिळतो आपल्याला आणि त्या दिवसात आपण व्हिडिओ बनवणं, एडिटिंग करणं, अपलोडिंग करणं, त्या शेड्युलिंग करणं, याचं सगळ्याचं काम चालू असतं. युट्यूबमधून लोकांना वाटतं की भरघोस पैसे कमवतात, पण काही पैसे वगैरे जास्त नसतात. ज्यांचे मिलियन फॉलोअर्स आहेत, ज्यांचे मिलियन सबस्क्रायबर आहेत त्यांना चांगला इन्कम असतो, ते प्रमोशन घेतात, लोकांकडे जातात. पण आपलं सध्या आपण घरून व्हिडिओ करतोय, पार्ट टाइम आहे आपलं, त्याच्यामुळे तुम्हाला वाटत असेल की हे जाम छापत असतील, तसं काही नाही आहे. प्रत्येकावरती आहे, मेहनतीवरती आहे. शेवटी मेहनत करतो त्याचं फळ त्याला भेटलं पाहिजे. तसंच आपण सुद्धा मेहनत करतोय आणि युट्यूब चॅनलवरती आपण मेहनत करत असताना आतापर्यंत आपण 15,000 प्रेक्षक मंडळींपर्यंत पोहोचलेलो आहोत. बाकी खूप जणांना वाटतात हे जातात व्हिडिओचे पैसे घेतात. मी ह्याच्या आधी सुद्धा खूप जण खूप ठिकाणी गेलोय, पण पैसे कधी घेतले नाहीत, का आपल्याला इन्कम पण नव्हता तेव्हा आणि आता पण नाही आहे. पण आता आपण असं चालू केलंय की आपल्याला आपल्या कामाचं फळ तर भेटत नाही, पण तेच जर प्रेक्षक मंडळी आपले वाढले किंवा आपले युट्यूब फॅमिली जर वाढली तेच आपलं फळ असेल. आणि जेवढे जेवढे आपले प्रेक्षक मंडळी वाढतील तेवढा आपण चांगला प्रयत्न करू आपल्या कामाच्या माध्यमातून. तर मंडळी तुम्ही आयडीवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, आणि नवीन नवीन प्रेक्षक मंडळींपर्यंत आपले व्हिडिओ पोहोचवत जावा. मी नवीन नवीन व्हिडिओ अपलोड करण्याचा प्रयत्न करतोय. आता सुद्धा नवीन व्हिडिओ मी घेऊन येतोय आणि व्हिडिओ एडिटिंगचं काम चालू आहे. बघा तुम्ही बघू शकता, आतापर्यंत 30 ते 40 मंडळी येऊन गेलेले आहेत लाईव्हला. तर 15 जण आहेत. मंडळी तुम्ही कुठून बोलताय, तुमचं नाव गाव काय जर मला सांगितलं तर मला तुमच्याशी बोलायला सोपं होईल. आणि कसं असतं, ज्या आपण नवीन व्हिडिओ करतो त्या गोष्टींबद्दल आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. आणि कशा असतात व्हिडिओ, काय आहे, त्याची एडिटिंग कशी करणं, या सगळ्या गोष्टी असतात. बऱ्याच गोष्टी आहेत, फक्त काम चालू आहे त्याच्यावरती. हे बघा आपलं काम चालू आहे, एडिटिंग, इथं लाईट आहे आणि मी इथं समोर बसलोय. माझ्याकडे कॅमेरा सुद्धा आहे, कॅमेऱ्यावरती मी व्हिडिओ करतो. एका साईडला मोबाईल असतो आणि त्या चांगले चांगले विषय मी घेऊन येतोय. तर एवढंच की तुम्हाला जर आपले व्हिडिओ आवडत असतील तर कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. तुम्ही कुठून बोलताय, तुमच्या गावाचं नाव काय, शहराचं नाव काय, मला कमेंट करून सांगितलं तर मला तुमच्याशी बोलायला सोपं होईल. आपण इंस्टाग्राम, यूट्यूब दोन्ही प्लॅटफॉर्मवरती कामं करतोय सध्या. तर मंडळी जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपले व्हिडिओ शेअर करा आणि आयडीवर नवीन असाल तर सबस्क्राईब सुद्धा करा. शेअर केल्याने आपल्या व्हिडिओचा रीच वाढतो, जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपले व्हिडिओ पोहोचतात आणि नवीन नवीन लोक आपल्यासोबत जोडले जातात. तर एवढंच आहे, बाकी काय नाही. तर मंडळी आयडीवर नवीन असाल तर फॉलो करायला विसरू नका, सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ कशा वाटतात हे कमेंट करून नक्की सांगा. तर तुर्तास तुमची रजा घेतो, भेटूया एका नवीन लाईव्हमध्ये. धन्यवाद, बाय. तुम्ही आपल्यासोबत आलात, बोललात, जोडले गेलात त्याबद्दल तुमचं मनापासून आभार. बाकी 10 जण लाईव्हला जोडले गेलेले आहेत, शेवटपर्यंत आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. आता 9 जण आहेत. तर आपले प्रयत्न किंवा आपले व्हिडिओ तुम्हाला कशा वाटतात हे कमेंट करून नक्की सांगा. तुमच्याकडे काही विषय असतील तर ते कमेंटच्या माध्यमातून तुम्ही आमच्याशी बोलू शकता, आम्हाला सांगू शकता. आम्ही त्या व्हिडिओच्या विषयांच्या माध्यमातून नवीन नवीन व्हिडिओ घडवू, त्यांचा अभ्यास करू आणि त्याच्यानंतरला पोस्ट करू. तर त्याच्याबद्दल जर तुम्हाला काय वाटत असेल तर आपला कम्युनिटी बॉक्स आहे, तिथे तुम्हाला कमेंट करून तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये सेक्शनमध्ये तुम्ही सांगू शकता तुमच्या आयडियाज, नवीन नवीन तुम्हाला कल्पना सुचत असतील तर. भेटू पुन्हा एकदा नवीन लाईव्हमध्ये. तुर्तास तुमची रजा घेतो. धन्यवाद. जय शिवराय, जय जिजाऊ, जय शंभूराजे. मंडळी हर हर महादेव. Bye bye.